सामाजिक लोकशाहीचा अर्थ हा जातीव्यवस्थेशी आणखीन पितृसत्तेशी आपण पकडू शकतो. आर्थिक लोकशाहीचा अर्थ मुळातच संसाधनाच्या फेरवाटपामध्ये सर्वांचा समान अधिकार असणं गरजेचं आहे. म्हणजे भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे की संसाधनाचं फेरवाटप झालं पाहिजे, बरोबर आहे. आता आपण भूमिसुधार आणली तर त्याच्यामधून फेरवाटपाचा मुद्दा आपण करतो किंवा बाकीच्या ह्याच्यामधून तिथं म्हणजे तुमच्या हातामध्ये पैसे येणं हा सगळा भाग येतो. आजच्या घडीला आपण असं बघितलं, बाबासाहेब तेव्हाही म्हणत होते की तुमच्याकडे आर्थिक विषमता खूप मोठी आहे म्हणून आर्थिक लोकशाही नाही आहे. आजच्याही घडीला आपण असं बघितलं तर आपल्याकडे आर्थिक विषमता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणजे भारताचा जी डी पी वाढत चालला आहे, परंतु श्रीमंत आणि गरीब यांच्यामध्ये दरी मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. हं? आता जर का भारतामध्ये दहा लोक हे फोर्ब्सच्या यादीमध्ये येतात अतिश्रीमंतांमध्ये, परंतु भारतामध्ये सत्तर ऐंशी टक्के लोक असे आहेत की दर दरिद्र रेषेच्या जवळपास किंवा थोडेसे वरती आहेत. एखादी जरी मेडिकल इमर्जन्सी आली तर आम्ही दरिद्र रेषेच्या खालती जाऊ. तर ह्याचा अर्थ असा आहे की आपल्याकडे आर्थिक लोकशाही, आर्थिक समता निर्माण करणं, कारण की लोकशाहीचा अर्थच असा आहे की it should create an egalitarian society, समताधिष्ठित समाज निर्माण करणं. आणि म्हणून सामाजिक समता आणि आर्थिक समता निर्माण करणं हे आर्थिक लोकशाहीचं एक भाग आहे. आणि निर्मिती प्रक्रियेमध्ये आमचा समान भाव हिस्सा असला पाहिजे ना, वाटप असला पाहिजे आणि त्याच्या फेरवाटपामध्ये पण असला पाहिजे. बाबा आढाव एक मागे फार चांगला मुद्दा मानायचे, तुमचं वडिलोपार्जित संपत्ती जी आहे ना त्याच्यामध्ये ठीक आहे आम्हाला नका देऊ तुम्ही फेरवाटपामध्ये हिस्सा, तो ठेवा तुमच्याकडे, <clears throat> परंतु स्वातंत्र्यानंतर जी संपत्ती निर्माण झालेली आहे त्याचे तरी फेरवाटप चांगलं करा. त्यांनी तर सांगितला मुद्दा असा आहे की समजा कॅनलचं पाणी तुम्ही निर्माण करत असाल तर ते करदात्यांच्या पैशातून निर्माण होत आहे, मग ते पाणी फक्त बारामतीपर्यंत जाता कामा नये ना, ते सोलापूरपर्यंत घेऊन जा. हां, मुद्दा असा होतो की जेव्हा तुम्ही हे काम करता त्यावेळेस तुम्ही ज्यांची गरज आहे तिथपर्यंत तुम्ही ती करा, माझ्यापुरतं नाही. म्हणून आर्थिक समता निर्माण करणं हा आर्थिक लोकशाहीचा एक उद्देश. सामाजिक मधल्या आपण जातीव्यवस्था, पितृसत्ता, असमानता, हा सोशल स्टेटसबद्दल बोलू, हायरार्कीजबद्दल बोलू आपण.
आर्थिक समानतामध्ये की प्रत्येक कुटुंब किंवा याचा जर आपण विचार केला किंवा ज्या परिस्थितीतून ते कुटुंब जात असतं तर हे असं असं चित्र कधी लवकर बदलणार नाही की जे अगदी खालच्या स्तरावरती आहेत. आपल्या देशामध्ये कसं की बरेच असे की त्यांना वर येणं ही सुद्धा एक मोठी अवघड परिस्थिती आहे.
अवघड आहे. हो.
तर अशा वेळेस या आर्थिक समानता याला काय अर्थ आहे?
नाही, हे आपलं उद्देश असलं पाहिजे नेहमी.
हां, बरोबर.
आणि धोरणकर्त्यांची चूक अशी आहे की शेवटच्या माणसाचा विचार न करता केलेले धोरण आहेत. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी जो सांगितलं की तुम्ही सामाजिक आर्थिक लोकशाही निर्माण करू शकला नाहीत तर, म्हणजे समानता आणू शकला नाहीत तर राजकीय लोकशाहीचा डोलारा हे लोक उलटून पाडतील. तर पशुपतीनाथ ते ते तिरुपती हा जो सगळा नक्सल कॉरिडॉर आहे, तो सगळा जो नक्सल कॉरिडॉर आहे तो ह्याच लोकांचा आहे जो नाहिरे वर्ग आहे. आणि त्यांचा या लोकशाहीचा विश्वास उडाला. ते म्हणतात की आम्ही काय करावं की आमच्याकडे हॉस्पिटल नाही आहेत, आमच्याकडे शाळा नाही आहेत, आम्हाला नोकऱ्या नाही आहेत, आमच्या जमिनी तुम्ही काढून घेत असाल, हे सगळं जर असेल तर मग आम्हाला रज मग ते त्यांनी शस्त्र हात म्हणजे हे ह्याचं समर्थन कुठेच नाही आहे. मुद्दा असा की बाबासाहेबांचा इशारा खरा ठरत होता. ते सांगत जे होते की तुम्हाला हे करावं लागणार आहे, नाहीतर लोक हातामध्ये शस्त्र घेतील. <clears throat> आता जसं मुंबईमधल्या गिरण्या बंद पडल्या की त्या गिरणी कामगारांची मुलं हे गुंडगिरी करायला लागले, नंतर अंडरवर्ल्डमध्ये आले, मग लँड माफियाज झाले. हां, म्हणजे हा आरोप नाही त्यांच्यावरती. मुद्दा असा आहे की जेव्हा उपजीविकेचे साधनं संपतात त्यावेळेस काही ना काही ह्या सगळ्या गोष्टी व्हायला चालू होतात. आणि म्हणून उपजीविकेचे साधनं लोकांना निर्माण करून देणं हे जास्त गरजेचं आहे. त्यांना पंक्चरवाला म्हणून चालत नाही, हं? तर त्यांना उपजीविकेचे नवीन साधनं निर्माण करून देणं. आणि सरकार त्याच्यामध्ये फेल पडले हे पण म्हणजे हे सरकार नाही तर मागील सत्तर वर्षामध्ये आपण यशस्वी झालो नाही होत त्यांना देण्यासाठी. आरक्षणाच्या माध्यमातून किती प्रमाणात नोकऱ्या भेटतील फार कमी आहे, परंतु आपण एक भ्रम निर्माण केला आहे की आरक्षण झालं आणि ह्यांची प्रगती झालेली आहे, परंतु बाकीच्या स जमिनीचं नाही आहे, आहे त्या जमिनी त्या उपजाऊ नाही आहेत, त्यांच्यामध्ये इरिगेशनचे फॅसिलिटीज नाही आहेत, आणि मग ही विषमता निर्माण होणार आहे. आज ठीक आहे, आदिवासी सोडून द्या, शेतकऱ्यांचं सर्व शेतकऱ्यांचं अरिष्ट काय? <clears throat> मोठ्या प्रमाणामध्ये शहराकडे जे मायग्रेशन चालू आहे ते त्याच्यामध्ये की शेती जास्त आता किफायतशीर नाही आहे. म्हणजे आपल्या सगळ्या सोसायटीजमध्ये वॉचमन करणारे लोक हे गावातून शेतकरी कुटुंबातील पोरं आहेत. ते म्हणतात की ते बारा हजार रुपये भेटतात महिन्याला आणि ह्याच्यामध्ये जास्त आम्ही कमवू शकतो, दहा हजार बारा हजार गावामध्ये भेटत नाही. तर हे सरकारचं अपयश आहे, ह्याच्याबद्दल आपण बोललं पाहिजे. <clears throat> चायनानी तिथे सेमी कंडक्टरसाठी कॉटेज इंडस्ट्री निर्माण केली. आज मोठ्या प्रमाणामध्ये आपण असं म्हणतो की चायनाचा टॅरिफ जर वाढवला तरीही चायनाला फरक पडेल, कारण चायना ही मोठ्या प्रमाणात मॅन्युफॅक्चरिंग स्टेट आहे आणि तुम्हाला लागणारा सेमी कंडक्टर मोठ्या प्रमाणात तैवान आणि ते चायनामध्ये निर्माण होतो आणि ते म्हणणार आम्ही तो एक्सपोर्ट करू तुम्हाला, तुम्ही किती टॅरिफ लावणार आम्हाला, तुमची अर्थव्यवस्था आमच्यावरती आहे. तर आपण ह्या लोकांच्या हातामध्ये हे काही देण्याचं काम कुठेच केलं नाही. कुक्कुटपालन आणखीन मत्स्योद्योग ह्याच्या पलीकडे आपण गेलो नाही.
तुम्ही सांगितलं तसं संवादी असलं पाहिजे जनतेने आणि जनतेने संवादी सरकारशी पण असलं पाहिजे आणि जे जनता करते पण, म्हणजे आपल्यासारखे लोकशाहीवर विश्वास असणारे लोक विविध पद्धतीने आंदोलनं, पत्रव्यवहार किंवा सह्यांचा हे करून आपण काही ना काही आपली मतं, आपले विचार मांडत राहतो. पण असं का दिसतं की एकतर ते तिथंच राहतं, नाही तर तुम्ही त्याच्याही पलीकडे तीव्रतेने काही बोलायला गेला तर तुम्ही तुरुंगात जाता.
होय
तर याच्या पलीकडे लोकशाहीत आता सरकारशी संवाद करण्याचा काही मार्ग नाही आहे का? हा एक आहे मुद्दा. म्हणजे काही आहे का सं आपल्याला संविधानाने अजून काही अधिकार दिला आहे का की जो आपण लोकशाही मूल्य न सोडताही वापरता येणार आहे, पण आपली मतं, आपले विचार नक्की पोहोचवता येणार आहे? जसं आपला एक निराशा आहे की पाच वर्षात आपला काहीच ताबा नाही आहे या सरकारवर. पण मग म्हणजे ही चर्चा झालेली असू शकते खूप वेळा, पण तरी हा प्रश्न आहे की आपण का काही करू शकत नाही?
होय नाही नाही बरोबर हो नाही, मी तोच मुद्दा सांगितला, पुन्हा स्पष्ट करतो की बाबासाहेब असं म्हणाले की संवादी जर नसाल तर लोकशाही टिकत नाही. लोकशाहीचा एक मुद्दा असा आहे की समाज संवादी असला पाहिजे. त्यांचा आक्षेप असा की भारतीय समाज संवादी नाही आहे आणि तो राज्यकर्त्याने लागू होतो. म्हणजे कधी कधी असं म्हणतात की इंग्रज सरकार आमचं जास्त ऐकायचे त्याच्यानंतरच्या सरकारांपेक्षा, आणि आमचा ह्या सरकारबद्दलचा आक्षेप नाही, आमचा पूर्वीच्या सरकारबद्दल होता की आपण ज्या जनचळवळीमधून आलोय आपला अनुभवच असा आहे की आम्हाला ऐकायचंच नव्हते आपलं. म्हणजे आम्हाला जनतेचा रेटा निर्माण करणं ह्याच्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय किंवा कोर्टात जाणं ह्याच्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय आपल्या हातामध्ये सत्तर वर्षामध्ये नव्हता. <clears throat> आपण तेच करत राहिलो की आपल्याला व्हावं. मग संवादी असण्याशिवाय दुसरा काय, तर मुद्दा असा की जेव्हा आपण संवादी नसतो तेव्हा लोकशाही समाज नाही आहे ह्याचं ते लक्षण आहे ताई. परंतु ते होण्यासाठी आपल्याला जास्त मोठ्या प्रमाणात जनतेचा रेटा निर्माण करणं, आपल्या मुद्द्यांना जास्त सार्वत्रिक करणं आणि लोकांमधून घेऊन येणं ह्याच्याशिवाय दुसरा पर्याय जन आंदोलनाकडे नाही आहे आपल्याकडे. म्हणजे दुसरा कोर्टात जाणं. आता कोर्टही ज्या प्रकारे आपल्याला म्हणजे एक काळ असा होता की पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशनच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात कोर्टाने फार चांगली भूमिका घेतली होती, पण आता कोर्टाचंही स्वरूप हे <clears throat> लोकचळवळींकडे एक वेगळ्या प्रकारे बघण्याचं आहे. म्हणून आपल्याला जास्त लोकांचं जनमत तयार करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणजे जेव्हा गांधी हे इंग्रजांविरुद्ध करू शकतात, महात्मा गांधी, त्याच्याशिवाय दुसरा लोकशाही मार्ग नाही आपला.